हॅलो नमस्कार. आजची रेसिपी अतिशय सिंपल आहे आणि मुलांना आवडणारी आहे. मुलांचा टिफीन आहे आणि अतिशय नरम आणि तितकीच चविष्ट खायला आणि करायलासुद्धा अतिशय सोपी, जास्त वेळ ह्या रेसिपीला लागत नाही.
अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असा नाश्ता आहे. एक वाटी रव्यापासून आपण tiffin तयार केलेला आहे. फक्त एक वाटी रव्याचे असे मसाले बॉल करायचे आणि उपमा तर आपण नेहमीच करतो, परंतु असे नवीन पद्धतीचे जर मुलांना करून दिले तर नक्की तुमची मुले tiffin फिनिश करून येतील.
आता कोणताही वेळ न करता आपण आता रेसिपीला सुरुवात करू. आता आपल्याला रोजच सकाळी उठून मुलांची शाळा सुरू झाली की आपल्याला काहीतरी नाश्ता करावा लागतो, म्हणून इथे मी आता एक वाटी रवा घेतलेला आहे आणि रवा मी इथे बारीक रवा वापरला आहे. जर तुमचा जाडा रवा असेल तरी चालेल, पण तो शक्यतो तुम्ही बारीकच रवा इथे वापरायचा. आता एका कढईमध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं नाही, कमी तेलामध्येच आपण करायचं शक्यतो. आणि त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे आणि चिली फ्लेक्स टाकायचे आणि एक वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने आपल्याला पाण्याचं प्रमाण टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. बस इतकंच आपल्याला टाकायचं, बाकी त्यामध्ये आपल्याला काही टाकायचं नाही. आणि थोडी उकळी आली की लगेच आपल्याला रवा टाकायचा आहे. रवा टाकला की एका हाताने आपल्याला हलवायचा आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला रवा टाकायचा आहे आणि अतिशय लवकर असा घट्ट येतो, जास्त वेळ याला लागत नाही, 2 मिनिटांमध्येच होतो. आणि कंटिन्यू आपल्याला हलवायचा आहे, खालून त्याला लागू द्यायचा नाही. आणि नंतर काय करायचं, आता आपला पूर्ण रवा छान झाला आहे. आता एका प्लेटमध्ये आपल्याला लगेच काढून घ्यायचा आहे आणि सध्या तो गरम आहे. गरम असल्यामुळे काय करायचं, मग आपण थोडंसं कोणत्या चमच्याने म्हणा किंवा तुम्ही वाटीने त्याला थोडंसं मोकळं करू शकता, कारण हाताला भयंकर आपल्याला चटके लागणार आहे, म्हणून थोडंसं वाटीने करायचं आणि नंतर आपल्याला थोडं थोडं करून हाताने आपल्याला घट्टसं असा गोळा करून घ्यायचा आहे. आता तळ हाताला थोडं तेल लावायचं आणि छोटे छोटे गोळे करायचे आपल्याला आणि त्याचा आपल्याला गोल असा आकार द्यायचा आहे. तुम्ही असं चपटेसुद्धा आकार देऊ शकता, परंतु मी इथे गोल असा आकार दिलेला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे, पाणी उकळायला ठेवायचं आणि एका चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ही क्रिया आपल्याला करून घ्यायची आहे.
सगळे बॉल्स आपल्याला दूर दूर ठेवायचे आहे, नाहीतर काय होईल, एकमेकाला चिपकतील आणि थोडे फुलतात, म्हणून आपल्याला थोडेसे दूर दूर ठेवायचे. आणि नंतर ती चाळणी आपल्याला त्या कुकरवर ठेवायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे. फक्त 10 मिनिटाच्या आतमध्येच हे होतात. आणि त्याला बघा वाफसुद्धा अतिशय सुंदर आलेली आहे. आणि नंतर काय करायचं आपल्याला ते बॉल थंड करायला ठेवायचे. आता कढईमध्ये आपल्याला परत थोडंसं तेल टाकायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं थोडंसं आणि तीळ टाकायची, किंचित हळद टाकायची. नंतर आपल्याला बॉल टाकायचे आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये तिखटसुद्धा थोडंसं टाकू शकता. आता इथे टमाटर सॉसचा वापर करायचा आपल्याला आणि शेजवान चटणीचासुद्धा मी थोडासा इथे वापर केलेला आहे. जास्त आपल्याला इथे टाकायचं नाही, अति थोडंसं टाकायचं, कारण आपण मुलांसाठी करत आहोत. आणि 2 मिनटं परत चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला. एकजीव पूर्ण झालं की मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा. बघा आपले मसाले बॉल अतिशय सुंदर झालेले आहे. आपण उपमा नेहमीच करून देतो मुलांना, परंतु उपमा न करता अशा पद्धतीने जर तुम्ही करून दिले ना तर मुलं अजून आवडीने खातील आणि त्यांनाही वाटेल की हा कोणता नवीन पदार्थ आईने करून दिलेला आहे. अतिशय सिंपल रेसिपी आहे आणि सिंपल पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ते आपल्याला थंड झाल्यावरच टिफिनमध्ये आपल्याला भरायचं आहे. आणि सोबत मी इथे आंबा दिलेला आहे. तुम्ही कोणतंही ड्रायफ्रूट त्यांना देऊ शकता किंवा बाकीचं तुम्ही काही पण त्याला मुलांना एका डब्यामध्ये देऊ शकता.
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही शेअर करा, आपल्या मित्रमंडळीला सुद्धा शेअर करा. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची बटनला दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ दिसेल. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.